जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय रडी?
यंदाची लोकसभा निवडणूक ही चिन्हांमुळे सुद्धा गाजली आणि खासदार सुप्रिया सुळेंचं हे वक्तव्य त्याचाच एक भाग आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर यंदा प्रथमच लोकसभा निवडणूक ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या दोन्ही पक्षांनी स्वतंत्र नावाने आणि नवीन चिन्हाने लढवली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालेल्या नवीन चिन्हाची लोकप्रियता पाहता विरोधकांनी ऐन निवडणुकीतच चिन्हांची खेळी खेळल्याचं बोललं जात आहे. राष्ट्रवादीचे उमेदवार उभे असलेल्या जागेवर तुतारी सदृश्य वाद्य असलेलं ट्रम्पेट हे चिन्ह घेऊन उमेदवार उभे करण्यात आले होते अशी चर्चा आहे आणि त्याचाच राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा फटका बसलेला दिसतोय. विरोधकांचा राजकीय डाव काही अंशी यशस्वी झाल्याचंही बोललं जात आहे. आता हे नेमकं सगळं घडलं कसं यासाठी काही उदाहरणं बघूया. तर तुतारीसारख्या दिसणाऱ्या ट्रम्पेट चिन्ह असलेल्या उमेदवारांनी राज्यभरामध्ये किती मतं घेतली आहेत ते आधी बघूया. दिंडोरी लोकसभेमध्ये जवळपास एक लाख तीन हजार इतकी मतं या ट्रम्पेट चिन्हानं मिळवली आहे. तर माढ्यामध्ये सत्तावन्न हजार, रावेरमध्ये चोपन्न हजार, बीडमध्ये बावन्न हजार, नगरमध्ये चव्वेचाळीस हजार आणि साताऱ्यामध्ये सदतीस हजार, तर शिरूरमध्ये अठ्ठावीस हजार, भिवंडीमध्ये चोवीस हजार आणि बारामतीमध्ये तब्बल चौदा हजार. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर राष्ट्रवादी चिन्ह आणि नाव हे अजित पवारांकडे गेलं. निवडणूक आयोगानं शरद पवार यांच्या पक्षाला तुतारी वाजवणारा माणूस हे चिन्ह दिलं आणि चिन्ह मिळताच राष्ट्रवादीच्या पवार गटानं राज्याच्या कानाकोपऱ्यात हे नवीन चिन्ह पोहोचवलं देखील. लोकसभा निवडणुकीमध्ये पहिल्यांदाच नवचिन्ह घेऊन सामोरं जाताना विरोधकांनीही राजकीय डाव साधला आणि काही मतदारसंघात तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासारखं ट्रम्पेट अर्थात साधर्म्य असलेलं चिन्ह दिलं आणि याचा सर्वात जास्त फटका हा साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदे यांना बसलाय. शिंदेंचा साताऱ्यात सदतीस हजारांनी पराभव झालाय आणि सदतीस हजार मतं ही ट्रम्पेट चिन्ह असणाऱ्या अपक्ष उमेदवाराला मिळाली आहेत.
दहा लोकसभा मतदारसंघांमध्ये चार लाखपेक्षा अधिक मतदान पिपाणीला झाले आणि साताऱ्यात मोठा फटका बसला.
जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय रडी? जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय रडी? जर जर पिपाणी नसती तर आमची साताऱ्याची ही सीट आली असती आणि दिंडोरीलाही मतं घेतली. त्याच्यामुळे हा रडीचा डाव आहे. काय
राज्यात नऊ लोकसभा मतदारसंघात ट्रम्पेट चिन्हाने जवळपास चार लाख मतं घेतली आहेत. यामध्ये नगर दक्षिणमध्ये निलेश लंके यांचं चव्वेचाळीस हजाराचं मताधिक्य कमी झालंय, तर साताऱ्यामध्ये शशिकांत शिंदेंचा सदतीस हजारांनीच पराभव झालाय आणि दिंडोरीमध्ये सुद्धा भगरे यांचं एक लाखांनी मताधिक्य कमी केलंय. माढ्यामध्ये धैर्यशील मोहिते पाटील यांचं मताधिक्य हे सत्तावन्न हजारांनी कमी झालंय. तर चिन्ह आणि नावाचं साधर्म्य असलेले उमेदवार निवडणुकीत द्यायची तशी जुनी ट्रिक आहे. मात्र राज्यभर अशा पद्धतीनं साधर्म्य असलेल्या चिन्हाचा वापर करून इतक्या मोठ्या प्रमाणावर मतदानात फरक पडण्याची कदाचित ही पहिलीच वेळ असावी. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Lokmat डिजिटलला फॉलो करा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.